नंबर काय बोलते, सबको बोलते.
गुन्हेगारीचा बालेकिल्ला म्हणजे आमचा.
नाशिकचा बालेकिल्ला, रीलमध्ये गुंडगिरी करणाऱ्यांना पोलिसांचा दणका. nashik महाराष्ट्राच्या नकाशावरचं एक शांत शहर, पण गेल्या काही महिन्यांपासून या शहराचं चित्र पूर्णपणे बदलून गेलं होतं. खून, गोळीबार, खंडणी आणि दिवसाढवळ्या टोळी युद्ध या सगळ्यामुळे नाशिकच्या कायदा सुव्यवस्थेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. पण यापेक्षाही मोठा धोका म्हणजे बेधडक तरुणाईने गुन्हेगारीला ग्लॅमर देणं सुरू केलं होतं. नाशिकचा बॉस, गुंडांचा बालेकिल्ला असल्या डिंगाऱ्या मारत ही मंडळी इंस्टाग्राम रील्सच्या माध्यमातून गुंडगिरीचं प्रदर्शन करत होती. पडद्यावरची ही रीलवाली हिरोगिरी प्रत्यक्ष गुन्हेगारीला आमंत्रण देत होती. मग nashik पोलिसांनी ठरवलं, आता रीलचा खेळ खल्लास. nashik police आयुक्त संदीप कर्णिक यांनी सूत्र हाती घेतली आणि शहरात सुरू झालं पोलीस मिशन क्लीनअप. कोण राजकीय नेता, कोण गुन्हेगारी म्होरक्या याचा मुजाहिल न बाळगता पोलिसांनी संघटित गुन्हेगारीच्या मुळावर घाव घालायला सुरुवात केली.
माझ्याकडून एक गुन्हेगारीची रील व्हायरल झाली होती. पुन्हा अशी रील होणार नाही.
गुन्हेगारी पार्श्वभूमी दाखवणारे इंस्टाग्राम रील्स, व्हिडिओ आणि पोस्ट करणाऱ्यांवर पोलिसांनी थेट सायबर वॉच ठेवलं. ज्यांनी nashik गुन्हेगारीचा बालेकिल्ला म्हणत दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या हातात बेड्या ठोकल्या गेल्या. आता रीलचा धुरळा उडवणाऱ्या या तरुणाईला पोलीस ठाण्यात येऊन nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला आहे अशा घोषणा देण्याची वेळ आली आहे.
आमची खूप मोठी चूक झाली, यापुढे आम्ही चूक करणार नाही. nashik जिल्हा फक्त कायद्याचा बालेकिल्ला.
रील बनवणं म्हणजे गुंड बनणं नव्हे, हा स्पष्ट संदेश पोलिसांनी दिला. सोशल मीडियावरील दिखाव्याला थारा नाही हे पोलिसांनी कठोर कारवाईतून दाखवून दिलं आहे. माजी नगरसेवक prakash londhe यांच्यासारख्या मोठ्या माशांच्या कार्यालयात सापडलेले गुप्त भुयार, घातक शस्त्र आणि खंडणी प्रकरणाचा पर्दाफाश हे सर्व पोलिसांच्या धडक कारवाईचं फलित आहे. नाशिककरांनो, घाबरू नका, police action मोडवर आहे. तुमचा विश्वास हीच पोलिसांची खरी ताकद आहे. रीलमध्ये गुंडगिरी दाखवणाऱ्यांवर कायद्याचा धाक आहे आणि तो कायम राहणार आहे. पोलीस म्हणतात, nashik जिल्हा गुन्हेगारीचा नव्हे तर कायद्याचा बालेकिल्ला.